आई रुक्मिणी मातेचे माहेरघर म्हणून पुरातन तीर्थक्षेत्र व विदर्भाची पंढरी म्हणून तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र कौंडण्यपूरला ओळखले जाते. येथील श्री विठ्ठल रुक्माई संस्थानतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक मास सोहळा एक नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस पर्यंत मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा होणार आहे. या कार्तिक मास सोहळ्यात सकाळी दररोज सहा वाजता काकड आरती, सामुदायिक प्रार्थना व सायंकाळी हरिपाठ होणार आहे. एक नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता कलश स्थापना व श्रींचा अभिषेक टाकरखेड येथील श्री संत लहानुजी महाराज संस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब पावडे यांच्या हस्ते होणार आहे. दोन नोव्हेंबरला सकाळी सहा वाजता श्रींची महापूजा विजयपुरी यांच्या हस्ते होणार असून तीन नोव्हेंबरला सकाळी सहा वाजता निलेश भुसारी आर्वी यांच्या हस्ते श्रींची महापूजा होणार आहे. चार नोव्हेंबरला सकाळी सहा वाजता नारायण झेंडक आर्वी सपत्नीक यांच्या हस्ते महापूजा होणार आहे. पाच नोव्हेंबरला सकाळी सहा वाजता संजय वानखडे यांच्या हस्ते श्रींची महापूजा होणार आहे. नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता श्रींची शास्त्रीय महापूजा उपमुख्यमंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी सुचित वानखडे यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल व दुपारी चार वाजता पांडुरंग महाराज साळुंखे वाळूज जिल्हा सांगली यांचे काल्याचे कीर्तन होणार असून चार वाजता दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे. तेरा नोव्हेंबरला श्रींची महापूजा विठ्ठल सपाटे सरपंच अंजनवती यांच्या हस्ते होऊन सायंकाळी नऊ वाजता श्री संत गुरु सदाराम महाराज समाधीची महापूजा साधू परिवार कारंजा लाड यांच्या हस्ते होणार असल्याचे विठ्ठल रुक्मिणी संस्थान श्री क्षेत्र कौंडण्यपूर यांच्या वतीने कळविण्यात आले असून लाखो भाविक भक्तांनी या कार्तिक मास सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.